Hello everyone, welcome to the Trade in Fin. आणि गेल्या चार व्हिडिओमध्ये जे आतापर्यंत आपण बोलत आलोय ते म्हणजे breakout, breakout, breakout.
आप एक बार मैं जो बोल रहा हूं ना वो शांति से पूरा सुन लीजिए, बिना बीच में बोले.
कालच हा breakout आपल्याला बघायला मिळाला होता आणि आपण त्याच्यावर जस्ट काल भाष्य केलं होतं अशा प्रकारे की जर NIFTY ने बावीस हजार सहाशे एकोणतीस वरून येऊन जर बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ला जर सपोर्ट घेतला तर इथून आपल्याला खूप मोठी अपमूव्ह बघायला मिळू शकते, because बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी चा breakout झाला होता काल. हवं असेल तर तुम्ही कालचे व्हिडिओ पुन्हा एकदा जाऊन बघू शकता की काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय म्हणालो होतो आणि हा breakout झाल्यानंतर कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट येणार हे सुद्धा मी काल सांगितलं होतं. इव्हन त्याच्यापेक्षा म्हणजे अनएक्सपेक्टेड मुवमेंट इथपर्यंत तरी ठीक होतं हो, बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पासून बावीस हजार सातशे चौऱ्याण्णव पर्यंत साधारण आपण दोनशे पॉईंटची मुवमेंट आपण सांगितली होती आणि त्याच्यात अडथळा कोण तयार करू शकतो, बावीस हजार सातशे दहा. पण त्याच्यात आणखी एक म्हणलं होतं काय ही काय कोणती काळ्या दगडावरची पिवळी रेष नाही की ज्याला मार्केट थांबवेल. मार्केटच्या मनात आलं तर याच्यापेक्षा सुद्धा वरती जायची ताकद ठेवू शकतो आणि सातशे चौऱ्याण्णव पासून रिट्रेसमेंट घेऊ शकतो. बट NIFTY NIFTY ने या पॉइंटला सुद्धा एक रॉंग प्रूफ करून एक अपसाईडचे एक मॅसिव्ह मुवमेंट दिले. I hope तुम्ही हे पॉइंट तरी कॅप्चर केले असतील. बहुधा आपल्याला तर तीस ते चाळीस पॉईंट सुद्धा खूप होतात, पण NIFTY आयते आयते दोनशे पॉईंट देतोय, मग का घेऊ नये, घ्यायला पाहिजे ना. आणि आपण ANALYSIS पण केलं होतं त्या बाबतीत की डेली टाइम फ्रेमची आपण हे सुद्धा सांगितलं होतं की डेली टाइम फ्रेमला जर एखादी कॅन्डल बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती जर क्लोजिंग देत असेल आणि दुसऱ्या दिवशी ओपनिंग जर फ्लॅट होत असेल तर आपल्याला एक बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीचा रिटेस्ट बघायला मिळू शकतो. विश्वास बसत नसेल तर मागची व्हिडिओ जाऊन बघा. हवं असेल तर तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी पुन्हा एकदा ती लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, तुम्ही जाऊन बघा. तुम्हाला असं वाटत असेल डिस्क्रिप्शन वाचायचा कंटाळा आला असेल, चॅनल ओपन करा, मोजून चार व्हिडिओज आहेत, कालचे व्हिडिओ ओपन करून बघा, कुठेतरी कोणत्या तरी एका टायमिंगवर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली आहे. कालच्या व्हिडिओत नसेल तर परवाच्या व्हिडिओमध्ये बघा, गेल्या चार व्हिडिओमध्ये एकच ANALYSIS चाललेला आहे की बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती आपल्याला breakout पाहिजे आहे आणि तो दिला तीन दिवसानंतर. सो गेल्या तीन ते चार व्हिडिओज मध्ये ज्याप्रमाणे मार्केट किंवा NIFTY कन्सोलिडेशन रेंज मध्ये होता, ती रेंज breakout मिळाली होती आणि त्या रेंजला आपण असं पण बोललो होतो की या रेंजच्या वरती बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती एक सस्टेन सस्टेनेबिलिटी दिसली पाहिजे आणि ती त्यांनी केली.
सो I hope तुम्ही हे सगळे पॉइंट कॅप्चर केले असणार. मे बी आम्ही एवढे पॉइंट कॅप्चर नाही केले, मी साधारण इथून एंट्री मारली आणि सातशे दहाला एक्झिट मारली. जास्त खोटं बोलण्यात काय अर्थ नाही. याच्यावरती मी माझी हिंमत झाली नाही किंवा माझा ANALYSIS बसला नाही. डेटा ANALYSIS मध्ये क्लिअर कट दिसत होतं. काय दिसत होतं ते एकदा आपण बघू. ऑप्शन चेन मध्ये तुम्ही बघाल तर एकदा ही लेवल बघून घ्या. कोणती लेवल आहे? बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजेच काय बावीस हजार सहाशे. बावीस हजार सहाशे ला तुम्ही ऑलरेडी बघा, आपलं कालच बोलणं झालं की बावीस हजार सहाशे ला एक पुट साइडला हेवीली ओपन इंटरेस्ट जनरेट होताना दिसत आहे. जर कॉल साइडचे ओपन इंटरेस्ट जर ड्रॉप होत असतील तर एक मॅसिव्ह मुवमेंट आपल्याला वरती बावीस हजार नऊशे पर्यंत बघायला मिळेल. आणि खरंच आश्चर्य व्हाल तुम्ही बघून. जर पुढे आपण साधारण नऊ दहा वाजेपर्यंत जरी हा टाइम पुढे जर इन्क्रीज केला ना तर तुमच्या लक्षात येईल की कॉलचे ओपन इंटरेस्ट किती प्रमाणात ड्रॉप झाले, कुठच्या ठिकाणी आणखी ड्रॉप झाले. बावीस हजार सातशे ला सुद्धा ड्रॉप व्हायला स्टार्ट झाले होते. अवस्था एकदा आपण तुम्हाला रिडिंग दाखवतो. बावीस हजार सातशे ला कॉल रायटर होते सहासष्ट लाख. तेच जर तुम्ही अकराच्या सुमारास बघाल की अकरा वाजता किती होते, तर बावीस हजार सातशे ला अकरा वाजता बघा फक्त नो सॉरी इन्क्रीज झाले, बट याच्यानंतर ते ड्रॉप झाले होते. बाराच्या आसपास बघू आपण, बाराच्या आसपास काय रिपोर्ट होता बघा. बाराच्या आसपास फक्त शहाऐंशी लाख, म्हणजे नव्याण्णव लाख ओपन इंटरेस्ट झाल्यानंतर शहाऐंशी लाखच उरले. इव्हन त्याच्या अपोजिटला पुट साईडला आपण बघू, दहा वाजता पुट साईडला किती डेटा होता. बावीस हजार सातशे ला दहा वाजताचा डेटा बघा. पुट साईडला ओपन इंटरेस्ट तुम्हाला फक्त बघायला मिळेल सदुसष्ट लाख, त्याच्यामध्ये सदुसष्ट लाखांची इन्क्रीमेंट झाली होती. ओरिजिनल फक्त आठ लाख ओपन इंटरेस्ट होता पुट साईडला. आणि तोच डेटा जर तुम्ही अकरा वाजता बघाल तर अकरा वाजता तुम्हाला बघायला मिळेल बावीस हजार सातशे ला ओपन इंटरेस्ट साधारण one point twenty five C R एवढी ग्रोथ झाली होती. बावीस हजार सहाशे, बावीस हजार सहाशे पन्नास, बावीस हजार सातशे तिन्हीच्या तिन्ही स्ट्राईक प्राइस वर पुट साईडला ओपन इंटरेस्ट एवढा जास्त हेवीली इन्क्रीज झाला की मार्केटनी कोणत्याच लेवलला रिस्पेक्ट न करता सीधा जर आपण तीन वाजताची लेवल बघितली तर बावीस हजार नऊशेच्या वरती त्यांनी जाऊन पॉज घेतला. बावीस हजार नऊशे, very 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 massive movement. आणखी एक टूल मी तुम्हाला काल ओळख करून दिली होती, तो म्हणजे कॉन्सेप्ट. कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल की किती कशा प्रमाणात किती ओपन इंटरेस्ट कुठच्या स्ट्राईक प्राइसला मायनस झाला. इथे तुम्हाला आणखी एक गोष्ट बघायला मिळेल, बघू आपण. बघा बावीस हजार पाचशे, पाचशे पन्नास, सहाशे, सतरा लाख ओपन इंटरेस्ट मायनस, अडुसष्ट हजार ओपन इंटरेस्ट मायनस, आणि इथे फक्त अकरा लाख ऍड झाले होते. म्हणजे टोटल ओपन इंटरेस्ट इथं पन्नास लाखाच होता, बट त्याच्या अगेन्स्ट बावीस हजार सहाशे ला बावन्न लाखाचा ओपन इंटरेस्ट जमा आहे. बावन्न लाख, it's not a joke. त्याच्या अगेन्स्ट मध्ये म्हणजे ऑलमोस्ट बावीस सहाशे ला कॉल कॉलचे ओपन इंटरेस्ट सरेंडर झाले पुटच्या समोर. व्हॉल्यूमची गोष्ट वेगळी असते. व्हॉल्यूमच्या बाबतीत बघायला गेलं तर कॉलचा व्हॉल्यूम हा कॉल साईडलाच कम्पॅरिझन करतो, तो पुट साईडला कम्पॅरिझन नाही करत, because of तो झिरो होतो दुसऱ्या दिवशी. बट ओपन इंटरेस्ट तसं नाही. ओपन इंटरेस्ट हा कॅरी फॉरवर्ड होतो. ओपन इंटरेस्ट हा गेल्या तीन महिन्यापासून चालत आलेला आहे. हा आता काल परवा आणि चार दिवसांपूर्वी तयार झालेला नाहीये. हा गेल्या तीन महिन्यांपासून हे लोक पोझिशन घेऊन बसलेत. कशासाठी? फक्त हा प्रीमियम खाण्यासाठी. हा प्रीमियम खाण्यासाठी. हे जे प्रीमियम्स आहेत ना, हे प्रीमियम खाण्यासाठी ते लोक बसलेत गेल्या तीन महिन्यांपासून. ऑब्व्हियसली ते लोक तर वेडे तर नसणारच आहेत. त्यांना माहितच आहे ना की आपले आपल्याला किती लॉस होतोय आणि तो कुठे बिअर करायचा आहे. सो बेसिकली हे जे कॉल रायटर्स आणि पुट रायटर्स आहेत ना, हे काय आत्ता काल परवा आलेले नाहीये, हे खूप जुने आहेत. हे खूप आधीपासून जेव्हा यांची प्रीमियम हजार आणि दोन हजार रुपये होते ना, तेव्हापासून हे लोक येऊन बसले. ते काय काल परवाचे आलेले नाहीयेत. सो ते त्यांचा लॉसचा पूर्ण कॅल्क्युलेशन करून, प्रॉफिटचा कॅल्क्युलेशन नाही, लॉसचा पूर्ण कॅल्क्युलेशन करून त्यांनी इथे पोझिशन्स घेतलेली आहेत. ह्या ज्या पोझिशन्स आपल्याला दिसत आहेत किंवा याच्या पोझिशन मायनस झालेत, मे बी त्यांनी त्यांचे प्रॉफिट बुकिंग केलेली असेल, आपल्याला त्या गोष्टी कळणार नाहीत किंवा त्याच्यासाठी तुम्हाला हा प्रो व्हर्जन घ्यावा लागेल. जर तुम्ही प्रो व्हर्जन घेतला तर त्याचे त्याच्यापेक्षा सुद्धा आणखी डिटेल तुम्हाला समजेल की ऑप्शन बिल्डअप मध्ये कशा प्रकारे कोणत्या स्ट्राईक प्राइसला कॉल रायटर निघाले की कॉल बायरने एंट्री मारले की कॉल सेलरने एक्झिट मारले, हे सगळं प्रो व्हर्जन मध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतं. असे ऍडव्हान्स मध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही ऍडव्हान्स मध्ये सुद्धा तुम्ही कॉन्सेप्टचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता. आपण वळूया आता चार्ट ANALYSIS कडे की आजची तर मुवमेंट दिली, ही आजची एंट्री प्राइस होती आणि आज मार्केटनी बावीस हजार नऊशे त्र्याण्णव चा एक नवीन ऑल टाइम हाय NIFTY ने लावलेला आहे. तर याच्या पुढचा ANALYSIS कसा असणार आहे ते आपण बघणार आहोत, ते म्हणजे पुढच्या चार सिनारिओज मध्ये. तर चार सिनारिओज पैकी आपण पहिल्या सिनारिओला आपण स्टार्ट करतोय, सिनारिओ नंबर वन. त्याच्यासाठी आपल्याला वन वीकची टाइम फ्रेम ओपन करावं लागेल. वन वीक मध्ये सकाळ आपण बघितलं मार्केट वीकली टाइम फ्रेमला सुद्धा एका रेंज मध्ये आहे, बघा एका रेंज मध्ये आहे आणि त्या त्या रेंज मध्ये तो कंटिन्यू आहे. आपल्याला आता बघायचंय काय की वीकली टाइम फ्रेम मध्ये त्यांनी काय केलंय. <clears throat> Simply जर बघायचं झालं सिम्पली <clears throat> तर आपण हे जे लास्टचे जे ANALYSIS होते ते आपण कट केलेत. आताचे आपण नवीन याच्यामध्ये आपण प्लॉट करणार आहोत. सो नवीन वीकलीच्या लेवल साधारण काय अशा प्रकारे ही आहे आजच्या वीकची कॅन्डल, जी की उद्या फ्रायडे उद्या कंप्लीट होणार आहे. ही उद्या कंप्लीट होणार आहे. तर आपल्याला पाहिजे काय की उद्या आहे फ्रायडे, वीकलीची क्लोजिंग बावीस हजार सातशे चौऱ्याण्णवच्या वरतीच झाली पाहिजे. जर ती वरती क्लोजिंग देत असेल तर आपण इथून एक रिट्रेसमेंट पकडून एक अप्पर साइडला मोठी मुवमेंट अगेन पुन्हा एक्सपेक्ट करू शकतो. बट याच्यामध्ये ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा, जर तुम्ही आर एस आय बघितला किंवा याची जर व्हॉल्यूम प्रोफाईल बघितली तर हा एक इन्क्रीज होणारा मार्केट आहे आणि डिक्रीज होणारा व्हॉल्यूम आहे. धनच्या आपण आता जो ओपन केलाय तो धन या ब्रोकरच्या साईटवर हा ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट ओपन केलाय. जर तुम्ही याचा फ्युचर कॉन्ट्रॅक्ट बघितला तर फ्युचर कॉन्ट्रॅक्ट मध्ये तुमच्या लक्षात येईल की हा रायझिंग व्हॉल्यूम मार्केटमध्ये नाहीये, हा एक उतरता व्हॉल्यूम आहे, हा फॉलिंग व्हॉल्यूम आहे, बट मार्केटमध्ये प्राइस इन्क्रीज होत आहे. सो आपल्याला जर शॉर्ट टर्म किंवा very short term bullish trade मिळू शकतो, स्विंग मोठ्या प्रमाणात स्विंग मोठ्या प्रमाणात बुलिश ट्रेड आपल्याला मिळणं सध्या तरी अशक्य वाटतंय, because of एक खूप मोठा इव्हेंट आपल्या भारतामध्ये चालू आहे, तो म्हणजे इलेक्शन. निवडणुका चालू असल्यामुळे व्हॉल्यूम कमी आहे. ऑब्व्हियसली जे मोठे मोठे शार्क्स आहेत त्यांनी अजून तेवढ्या प्रकारात पार्टिसिपेंट घेतलेले नाहीये. F I S continuously selling करत आहेत. I don't know why, reason काय आहे त्यामागचं तेही माहित नाहीये. बट आपल्याला एक गोष्ट कळते ती म्हणजे चार्ट, चार्ट आणि डेटा ANALYSIS. जर डेटा ANALYSIS सांगत असेल की याच्यावरती जाण्याचे चान्सेस आहेत तर आपण शॉर्ट टर्म किंवा व्हेरी शॉर्ट टर्म मध्ये आपण बुलिश ट्रेड घेऊ शकतो. वीकलीची एक सिंपल टर्म सांगितली, एकदम फर्स्ट सिनारिओ सांगितलं तो म्हणजे बावीस हजार सातशे चौऱ्याण्णवच्या वरती आपल्याला उद्याला क्लोजिंग हवी आहे. ठीक आहे, तर आता आपण स्टार्ट करू डेली ANALYSIS. वन डे वर काय काय इफेक्ट असला पाहिजे. सो वन डे वन डेचा चार्ट जर ओपन केला तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, हा कालचा डे हाय होता. कालच्या डे हायला आपण एक मार्किंग केली आणि इथे एक बघायला मिळेल तुम्हाला, हा एक डे डे हाय आहे बावीस हजार सातशे दहा दहा बावीस हजार सातशे दहा, ज्याची ज्याच्याबद्दल आपण काल परवा आणि इतर तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओमध्ये चारच्या चारही व्हिडिओमध्ये आपण त्याच्या बाबतीत चर्चा केली. बट आपल्याला मिळाले आता ऑल टाइम हाय, त्याचप्रमाणे all previous all time हायचा breakout. तर या breakout आपण कशा प्रकारे ट्रेड करायचं आहे ते आपल्याला बघायचं.
तर वळूया सिनारिओ नंबर वन. तर आपण क्लिअर केलेला आहे की जर फ्लॅट ओपनिंग झाली मार्केटमध्ये, जर फ्लॅट ओपनिंग झाली बावीस हजार नऊशे एकावन्नच्या आसपास तर आपल्याला एक इथून सपोर्ट बनतो आणि इथून एक मार्केट अपट्रेंडची मुवमेंट घेऊ शकतो. याच्यामध्येच दुसरी मुवमेंट अशा प्रकारे समजा इथल्या इथेच गॅप डाऊन ओपन झाला बट बावीस हजार सातशे चौऱ्याण्णवच्या वरती ओपन झालेला असेल तर आपल्याला अगेन इथून एक सपोर्ट घेऊन वरती मुवमेंट आपल्याला मिळू शकतो. हे आपल्याला कोण सांगेल की बावीस हजार सातशे चौऱ्याण्णव स्ट्रॉंग आहे की नाही, हे सांगण्याचं काम करेल ऑप्शन चेन. ऑप्शन चेन मध्ये तुम्ही सिम्पली जाऊ शकता. इथं जर तुम्हाला लक्षात आलं की बावीस हजार सातशे, आपण एकदा बघू काय लेवल आहे ती, बावीस हजार आठशे, बावीस हजार आठशे ला जर तुम्हाला इथे ओपन इंटरेस्ट खूप हेवी प्रमाणात जर दिसतंय, ऑलरेडी इथं पुट साईडला तर आहेच, ठीक आहे, बावीस हजार आठशे ला, बट तो हेवी तिथे जर कॉल साईडला कोणत्याही प्रकारचा ओपन इंटरेस्ट तुम्हाला दिसला नाही आणि पुट साईडला हेवीली ओपन इंटरेस्ट जनरेट झालेला असेल, बावीस हजार आठशे ला हेवीली ओपन इंटरेस्ट पुट साईडला जनरेट झालेला असेल, जो की आता तरी दिसत नाहीये बट व्हायला पाहिजे, जर झालेला दिसत असेल तर ऑब्विस गोष्ट आहे बावीस हजार आठशे पासून मार्केट सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो. तर हा होता सिनारिओ नंबर वन. आता स्टार्ट करूया सिनारिओ नंबर टू. तर सिनारिओ नंबर टू असा आहे की समजा आपल्याला तर माहित नाही because आज तर होती एक्सपायरी, आजच्या वीकलीची एक्सपायरी होती, बट उद्या जर इथे गॅप डाऊन ओपन झाला मग मग काय करू शकतो, अगेन बावीस हजार आठशेच्या कॉल साईडला जर हेवीली ओपन इंटरेस्ट जमा झालेला असेल तर ऑलरेडी मार्केटमध्ये ही मुवमेंट झालेली आहे. सो कन्सोलिडेशन जो फेज होता मार्केटचा, जो कन्सोलिडेशन फेज होता तो ऑलमोस्ट त्यांनी तिथे मायनस केलाय. सो एवढा जो एरिया आहे हा एक प्रकारे कन्सोलिडेशन राहील बट एक खूप मोठी रेंज राहील. सो याच्यामध्ये तुम्हाला एक मुवमेंट बघायला मिळू शकते बावीस हजार सातशे चौऱ्याण्णव पासून ते बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत. सो जर गॅप डाऊन झाला म्हणजे कुठे बावीस हजार सातशे चौऱ्याण्णवच्या खाली जर गॅप डाऊन होत असेल तरच आणि तरच आपण या लेवलला प्रेडिक्ट करू शकतो. अदरवाईज याच्यामध्ये दुसरा पार्ट आपण असा ANALYSIS करता येईल की बावीस हजार सातशे चौऱ्याण्णवच्या खाली जर ओपन झाला तर सातशे दहा ला टच करून एक वरती मुवमेंट मिळू शकते. अदरवाईज इथे ओपन झाल्यानंतर सातशे दहा ला टच करून एक कन्सोलिडेशन करून मग अपर साईडला मुवमेंट मिळू शकते. अदरवाईज याच्यामध्ये तिसरा पार्ट असा की इथे ओपन होऊन एक कन्सोलिडेशन करून मग डाऊन साईडला मुवमेंट मिळून मग अप साईडला मुवमेंट मिळू शकते. तर हा होता आपला सिनारिओ नंबर दोन. स्टार्ट करूया सिनारिओ नंबर तीन. सिनारिओ नंबर तीन काय असू शकतो? हेवीली मार्केटने मुवमेंट दिले, हेवीली NIFTY मुवमेंट दिले, त्यामुळे हेवी गॅप अप पण होण्याची शक्यता आहे. जर हेवीली गॅप अप होत असेल स्टार्टिंगच सेलिंग होईल.
स्टार्ट झाल्यापासूनच मार्केट सेल करायला स्टार्ट करेल. म्हणजे तेवीस हजार तेवीस हजार दोनशेच्या आसपास ओपन झाला, आपण जस्ट सपोज करतोय जर तेवीस हजार दोनशेच्या आसपास मार्केटनी किंवा NIFTY ने जर ओपनिंग दिली आणि तेवीस हजार दोनशे ला कॉल साईडला हेवीली ओपन इंटरेस्ट जमा झालेला जर असेल, पुढच्या पंधरा मिनिटाचा हेवीली ओपन इंटरेस्ट जमा होत असेल तर थोडीशी स्टॅबिलिटी दाखवून मार्केटमध्ये एक एक्स्ट्रीम फॉल आपल्याला बघायला मिळू शकतो. हा फॉल कुठपर्यंत बघायला मिळेल? बावीस हजार सातशे चौऱ्याण्णव पर्यंत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तिसरा सिनारिओ आहे. चौथा सिनारिओ हा नेग्लिजिबल आहे, हा आपल्याला सांगता येत नाही, अनप्रेडिक्टेबल आहे. मार्केटमध्ये अशी मुवमेंट शक्यता होते किंवा होत नाही, बट इव्हेंट चालू आहे त्यामुळे होऊ शकते. सो चौथा सिनारिओ असा, बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली जर गॅप डाऊन ओपन झाला तर हा एकदम हेवीली हेवीली गॅप डाऊन असू शकतो. Because of monthly expiry सुद्धा जवळ आली आहे, तीस तारखेला मंथली एक्सपायरी आहे पुढच्या सात दिवसानंतर. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना फ्युचर आणि ऑप्शनचे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते रोल ओव्हर करायचे. सो रोल ओव्हर करायचे असल्यामुळे त्याच्या आधी स्क्वेअर ऑफच्या पोझिशन्स होऊ शकतात, जे जुने पोझिशन्स आहेत ते स्क्वेअर ऑफ होऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याला ही लेवल सुद्धा उद्याच्या दिवसात बघायला मिळू शकते, सांगता येत नाही, इव्हेंट असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. तर अशा प्रकारचे हे चार सिनारिओज आपण आज ANALYSIS केलेला आहे. गेल्या चार व्हिडिओचा जर तुम्ही अभ्यास केला, आपल्याला तीन व्हिडिओमध्ये आपण एका रेंजमध्ये होतो, चौथ्या व्हिडिओमध्ये आपल्याला breakout मिळाला. breakout मिळाल्यानंतरची मुवमेंट आपण आज कॅप्चर केली आणि आजच्या व्हिडिओमध्ये पुढचे ANALYSIS, उद्याचे ANALYSIS तुम्हाला दिलेले आहे. सो सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडले असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्या पुढच्या ज्या व्हिडिओज मध्ये जर एक्स्ट्रा काही तुम्हाला पॉईंट कव्हर करायचे असतील तर त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण नक्कीच त्याच्यावर व्हिडिओज बनवू. Thank you.